Varad Vinayak multi speciality hospital. आपल्या गंभीर असलेल्या रुग्णांसाठी I C यूचा खर्च झेपत नाही का? काळजी करू नका. वरद विनायक मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल देत आहे अल्प दरात परिपूर्ण I C U सेवा. तुमच्या मदतीसाठी reception, S B I health insurance आणि स्टार हेल्थ इन्शुरन्ससह सर्व प्रकारच्या कॅशलेस सुविधा उपलब्ध. चोवीस तास आपत्कालीन सुविधा, high speed high resolution ultrasonic sonography, E C G, ventilator, cardiac monitor, medical ambulance, digital X-ray, pathology विभाग, तसंच मुलांच्या आरोग्यासाठी सुसज्ज असे स्वतंत्र बालरोग विभाग, एन I C स्वतंत्र अशी सुविधा. गोरगरिबांसाठी हॉस्पिटल अंतर्गत महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व प्रधानमंत्री जनआरोग्य योजना.
कुख्यात गुंड गजा मारणे सपत्नीक पार्थ पवारच्या भेटीला, कारण काय? गजा मारणे यांच्यावर खून, खंडणी अशी गंभीर गुन्ह्याची नोंद आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार बारामती, शिरूर आणि मावळ मतदारसंघामध्ये राजकीयदृष्ट्या चांगलेच ॲक्टिव्ह मोडवर आल्याचे चित्र दिसत आहे. पार्थ पवार यांनी मागील काही दिवसांमध्ये शिरूर लोकसभा मतदारसंघातील हडपसर भागात पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या भेटीगाठी घेतल्या होत्या. भेटीगाठी वाढल्याने पुन्हा एकदा पार्थ पवार लोकसभेच्या रिंगणात उतरण्यासाठी सज्ज होत आहेत का, अशा चर्चांना उधाण आले आहे. याच दरम्यान पार्थ पवार यांच्या कुख्यात गुंड गजानन मारणे यांनी सपत्नीक भेट घेतली आहे. ही भेट सध्या चर्चेचा विषय बनली आहे. यावेळी राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक मानकर, माजी महापौर दत्तात्रय धनकवडे, प्रदीप देशमुख आदी पदाधिकारी देखील उपस्थित होते. या भेटीमुळे राजकीय वर्तुळाबरोबरच पोलीस दलात देखील आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. गजा मारणे यांच्यावर खून, खंडणी अशा प्रकारचे गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्याची नोंद आहे. तसेच याही पूर्वी अनेकदा त्यांच्यावर मोक्का कारवाई देखील करण्यात आलेली आहे. शहरातील प्रमुख सराईत गुंडामध्ये त्यांचं नाव पहिल्या रांगेत घेतले जाते. दरम्यान गेल्या महिनाभरातच शहरात टोळीयुद्ध आणि गुंडाचे राजकीय लागेबांधे यांच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच आता गुंड गजा मारणे याने अजित पवार यांचे पुत्र पार्थ पवार यांची भेट घेतल्यामुळे गजा मारणे राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाटेवर आहेत का, अशा चर्चा सुरू झाल्या आहेत. काही दिवसापूर्वीच गुंड शरद मोहोळ यांच्या हत्येनंतर शहरात खळबळ उडाली होती. तत्पूर्वी शरद मोहोळ यांच्या पत्नी स्वाती मोहोळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला होता. हा देखील चर्चेचा विषय बनला होता. आता गजा मारणे आणि त्यांची पत्नी जयश्री मारणे यांनी पार्थ पवार यांची भेट घेतल्याने राजकीय तर्कवितर्कांना उधाण आले आहे. मात्र गजा मारणेने पार्थ पवार यांची भेट कशासाठी होती याबाबत अधिक स्पष्टता समोर आलेली नाही.
ना सर्व प्रकारच्या ऑपरेशनची सोय, नर्सेसद्वारे रुग्णांवर देखरेखीची मोठ्या प्रमाणात सोय, पहिल्या व तिसऱ्या रविवारी तज्ज्ञ डॉक्टरांच्या व्हिजिट. चला तर मग अचूक निदानासाठी सिलेक्शन करूया आपल्या आरोग्याच्या साथीदाराला. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलवर विश्वास ठेवूया. वरद विनायक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, मस्जिदजवळ, कराड रस्ता, पंढरपूर. संपर्क चौऱ्याऐंशी सहेचाळीस त्रेसष्ट त्रेसष्ट नव्याण्णव.